Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पावसाळ्यापूर्वी तयारीला वेग, आमदार अमल महाडिक आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत कोल्हापूर महापालिकेची आढावा बैठक. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली आमदार अमल महाडिक यांनी कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक घेतली. संततधार पावसामुळे शहरातील ओढे व नाले भरून वाहू लागल्याने पावसाच्या उघड्या साक्षात गाळ काढण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित करण्याच्या सूचना अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना देण्यात आल्या. उपनगरांमधील रस्त्यांवरील खड्डे आणि चिखलामुळे नागरिक त्रस्त असून या रस्त्यांच्या दुरुस्तीकरिता विशेष निधीची मागणी आमदार महाडिक यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. याशिवाय कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा आणि पावसाळ्यातील संभाव्य आपत्कालीन परिस्थिती याबाबत सविस्तर चर्चा झाली. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर योग्य ती खबरदारी घेण्याच्या स्पष्ट सूचना आमदार अमल महाडिक यांनी महापालिका अधिकाऱ्यांना दिल्या असून प्रशासन सज्ज राहण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.